नमस्कार मंडळी, माझं नाव प्रियंका आणि स्वागत आहे तुमचं ओनली शेतकरी या चॅनलवर. आज मी तुम्हाला जे काही निसर्गमय ठिकाण दाखवणार आहे ते अतिशय प्राचीन आणि अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. तुम्ही म्हणता तर ते ठिकाण कोणतं आहे, चला तर मग बघूया.
हे अतिशय
सुंदर असा रस्ता, सुंदर वातावरण, सुंदर अशी झाडं, डोंगर, असा एवढा निसर्ग तुम्ही बघू शकताय. हे कुठलं असू शकतं? हे असं वाटतंय की इथं स्वर्गच आहे आणि हे अगदी आमच्या जवळ असल्यामुळे आम्ही इथं येत असतो आणि पहिल्यांदा मी या ठिकाणचा ब्लॉग बनवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर इथे आला नसाल तर नक्की या, म्हणजे तुम्हालाही इथं येऊन खूप आनंद वाटेल. हे ठिकाण आहे डोंगरगण आणि आम्ही जाणार आहोत डोंगरगणमधील गोरक्षनाथ गडावर. आता आपण गोरक्षनाथ गडावर जाणार आहोत आणि तिथलं वातावरण तुम्ही बघू शकता, किती खूप सारी गर्दी असते आणि इथं भरपूर असे भाविक येतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, डोंगरगण हे पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्र म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यासाठी तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. आणि तुम्हाला अजून एक माहिती आहे का, इंग्रजांनी या जागेला काय नाव दिलं होतं? इथे इंग्रजांना सुद्धा राहावंसं वाटलं होतं, त्यामुळे त्यांनी त्या जागेला हॅप्पी व्हॅली असं नाव दिलं होतं. कारण इथला परिसर बघून इंग्रजसुद्धा खुश झाले होते. तर मग आपण का नाही होणार, कारण आपण याच जिल्ह्यातील, याच देशातील, याच महाराष्ट्रात राहतोय, तर आपणही खुश व्हायला पाहिजे. आपणही एकदा इथे भेट द्यायलाच पाहिजे. तुम्ही जर आले नसाल तर नक्की इथे भेट द्या. चला तर मग आता आपण पोहोचलेलो आहोत फायनली. आता आपण या पायऱ्या चढून वरती जाणार आहोत आणि इथलं वातावरण तुम्ही बघितलेलं आहे, किती सुंदर रस्ता, झाडी, डोंगर, सगळं काही सुंदर असं होतं. आता आपण या पायऱ्या चढून वरती दर्शनासाठी जाणार आहोत. मंदिराचं बांधकाम अगदी मजबूत आणि छान केलेलं आहे. बघू शकता दगडी काम आहे सगळं आणि इतकं सुंदर बांधकाम आहे, कोरीव बांधकाम आहे, अतिशय सुंदर असं बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे हा परिसर अतिशय खुलून दिसतो. आणि आता आम्ही लागणार होतो दर्शन रांगेसाठी. सर्वजण रांगेतच दर्शन घेत होते. इथं पूर्णपणे शिस्त आहे, त्यामुळे आम्ही पण रांगेतच दर्शन घेणार आहोत. रांगेत दर्शन घ्यायला उभा राहिलो होतो आम्ही पण. तेव्हा भरपूर ऊन होतं, त्यामुळे पूर्ण घाम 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 अंगातून येत होता. पण तरीही देवाच्या दर्शनाची इतकी आस लागलेली होती की खूप दिवसातून आम्ही बाबांच्या दर्शनासाठी आलेलो होतो. त्यामुळं आम्ही रांगेत दर्शनाला उभा राहूनच दर्शन घेऊन जाणार होतो. आणि इथं बाहेर बघू शकता परिसरामध्ये खूप सारी गर्दी आहे. मंदिर पण दिसतंय तुम्हाला, मंदिर किती छान आणि सुंदर असा परिसर होता.
खूप सुंदर
दर्शन रांग खूप लांब असल्यामुळे मी तुम्हाला काहीतरी थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. आणि जे जे अहमदनगर शहरातील आहेत त्यांना तर माहितीची गरज नाही, त्यांनी सर्वांनी भेट दिलेलीच असेल. पण जे जे आपले व्हिडिओ पाहणारे आहेत, माझे सबस्क्रायबर, माझे यूट्यूब फॅमिली आहे, ते जर इथे आले नसतील तर त्यांनी नक्की इथे भेट द्यावं, ही माझी इच्छा आहे. आणि हे निसर्ग इथला एवढा सुंदर आहे की तुमचं सर्वांचं मन भारावून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हे ठिकाण आहे अहमदनगर जिल्ह्यातील डोंगरगण. आणि डोंगरगणमध्ये आल्यावर तुम्हाला तिथूनच डोंगरगण नावासारखेच खूप सारे डोंगर इथं बघायला भेटतील. मोठमोठे डोंगर इथं आहेत, मोठमोठी झाडी आहेत. आणि अजून एक प्राचीन माहिती आहे. प्राचीन ग्रंथामध्ये नवनाथ ग्रंथ यामध्ये असं लिहिलेलं आहे की हा संपूर्ण परिसर गोरक्षनाथांनी सोन्याचा डोंगर केला होता. एका मंत्राने गोरक्षनाथांनी हा संपूर्ण डोंगर सोन्याचा केला होता, म्हणून याला गर्भागिरी पर्वत असं म्हणलं जायचं. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. चला आता आपण घेणार आहोत दर्शन. तुम्ही बघा गर्दी भरपूर आहे, त्यामुळे दर्शन रांगेमध्ये उभंच राहावं लागतंय भरपूर वेळ, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथलं वातावरण बघा, झाडं भरपूर मोठी मोठी झाडं परिसरामध्ये लावलेली आहेत. डोंगर सोन्यासारखाच असा कलर दिलेला आहे वरती. आणि मंदिर कसं आहे ते बघा, कमेंट करा. मंदिर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण इथे एकदा भेट द्या. मंदिरावर पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि असं हे असं बघा शिव ओम शिव गोरख असे नाव कोरलेलं आहे पूर्ण मंदिरावर. पूर्ण मंदिरावर आजूबाजूने ओम शिव गोरख असं नाव कोरलेलं आहे. आणि सगळ्या देवांची मंदिरं इथं छोटी छोटी दगडाच्या बांधकामामध्ये कोरून बांधलेली आहे. छोटी छोटी गणपतीचं मंदिर आहे. नंतर तुम्हाला महादेवाचं पुढं व्हिडिओमध्ये दिसेल, महादेवाचं पण आहे. पूर्ण देवी देवांचं मंदिर इथं छोटी छोटी दगडामध्ये कोरलेली मंदिरं आहेत. आणि त्या सर्वांचं दर्शन घेत घेत आम्ही पुढे चाललेलो होतो. खूप गर्दी असल्यामुळे एकमेकांना सगळे लोटत होते, आम्ही पुढं पुढं चालत होतो. हे बघा महादेवांचा नंदी पण इथं आहे. पुढे महादेवाचं मंदिर, मंदिरामध्ये भरपूर अशी मोठी पिंड महादेवांची आहे आणि बांधकाम पण छान आहे. आणि हे बघा गर्दी भरपूर असल्यामुळे गर्दी खरंच खूप भरपूर आहे. ऊन पण वरून भरपूर होतं, त्यामुळे मी खूप म्हणजे असं उन्हाने चटके बसत होते, तरी व्हिडिओ चालू होता, ब्लॉग बनवायचा होता, तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की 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 सांगण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि सोमवारीच आम्ही गेल्यामुळे पोटात उपवास असल्यामुळे भरपूर कावळे ओरडत होते, भूक लागलेली होती. इथं महाप्रसादाची सोय वगैरे केलेली असते, पण दर्शन घेतल्याच्या नंतरच आम्ही महाप्रसाद घेणार होतो. आणि आम्ही दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही भरपूर इथं एन्जॉय केला. पाठीमागं परिसर भरपूर छान आहे. वरून जर बघितलं तर डोंगर इतका सुंदर दिसतो ना, इतकं अविस्मरणीय असं ठिकाण आहे. त्यामुळे आम्हाला इथं भरपूर वेळ आम्ही वेळ घातला. 2-3 तास आम्ही इथंच मंदिराच्या आजूबाजूने फिरत होतो. इकडं तिकडं फोटो वगैरे काढले, सर्वांनी एन्जॉय केला. आणि त्यानंतरच आम्ही गर्दीमधून लोटत लोटत सगळ्यांना लोटत लोटत पुढं पुढं चाललेलं होतं. एकमेकांना सगळे लोटत होते, चालत होते. आणि दर्शन घ्यायला बघा भरपूर वेळ लागलेला आहे. व्हिडिओ तरी पण फास्ट केलेला आहे. कमीत कमी 1 तास 1.5 तास तरी आम्हाला दर्शन घेण्यासाठी लागलेला होता. आणि दर्शन घेत घेत आम्ही चाललेलो होतो. हे बघा, दर्शन घेताना आम्ही चाललेलो आहोत, सगळे एन्जॉय करत होते. आणि आता आम्ही हे बघा इथं हे आहे म्हणजे गोरक्षनाथाचं मंदिरात जाण्या प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार आहे. आत्ताशी आम्ही कुठेतरी 1-1.5 तासानंतर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. हे मंदिर तुम्हाला कसं वाटतंय आतमध्ये बघा, एकदम सुंदर मंदिर आहे. मंदिरामध्ये एकदम शिस्तबद्ध वातावरण आहे. कुठेही काही घाण नाही, कुठेही असं कोणी पण बसलेलं नाही किंवा कुठेही कोणी उभं राहिलेलं नाही. दर्शन रांगेसाठी भरपूर अशी छान अशी सोय केलेली आहे. सर्व महिला आणि पुरुष एकमेकांच्या पाठीमागे एकामागे एक उभा राहून सर्व शिस्तीने दर्शन घेतात. काही लोक असतात इथं भेटले होते. या इथं एक आजीबाई आहेत, त्या सर्वांना म्हणजे खडूसाने बोलायच्या. आणि तरी हे बघा तुम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, त्याच आहेत. आणि त्या बोलायच्या पण आम्ही तरी त्यांच्या पाठीमागे म्हटलं आजी तुम्ही पुढे व्हा, आम्ही पण तुमच्या पाठीमागे थांबतो. त्यांना असं वाटत होतं की आमच्या पुढे जाते का काय, यांच्या हातामध्ये व्हिडिओ वगैरे मोबाईल आहे, मग ह्या आमच्या पुढे जातील. त्या अशा लोटायच्या आम्हाला. मग आम्ही त्यांना म्हटलं आजी तुम्ही पुढे व्हा, आम्ही नंतर दर्शन घेऊ, तुमच्या पाठीमागे आम्ही थांबतो. मग त्यानंतर आजी पुढे झाल्या आणि आम्ही चला म्हणजे दर्शनाच्या रांगेच्या जवळजवळ आलेलो आहोत. त्यानंतर तिथल्या एका दादाने मला सांगितलं, ताई म्हणजे इथं व्हिडिओ बनवू नका. हे बघा तुम्हाला सांगितलं होतं ना महादेवाची पिंड आहे, ती इथं पिंड आहे. आणि त्यानंतर एक दादा बोलला, ताई इथं व्हिडिओ घेऊ नका, आम्ही इथं मोबाईल वापरू देत नाहीत. तर म्हटलं ठीक आहे दादा, नाही घेत, चला तर मग बाय. कसं.